दिवाळी संपली की सगळ्या घरातल्या नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांना नॉनव्हेज फार खावंच लाग वाटतं, पण चला आता नॉनव्हेजला तोड असणारी, नॉनव्हेजपेक्षा भारी अशी लागणारी मस्त अशी डुबुकवड्यांची आमटी बनवूयात. अगदी सुंदर लागते. गावी चुलीवरती बनवतात ती तर भन्नाट होतेच, पण आज आपण गॅसवरती बनवतोय. चला तर मग काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तर इथे मी सुकं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसूण कळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हा एक टोमॅटो घेतला आहे, बीज काढलं नाही आहे तसंच आहे बरं का याला. एक छोटा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हा वाटणासाठी एक काडी आणि हा फोडणीसाठी, आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हा सगळा मसाला, या सगळ्या मसाल्यांबरोबर अजून सुक्या मसाल्यांमध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि दाटसरपणा आपल्या आमटीला येण्यासाठी एक टीस्पून तीळ घेतलेले आहेत. आता हे सगळं छान मंद आचेवरती भाजून घेऊयात. फक्त गरम करून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही, नाहीतर हे मसाले कडवट होतील. भाजून घेतलं की पटकन काढून घेऊयात. यामध्ये घालूयात खोबरं. खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. सगळे जिन्नस अगदी छान भाजून घेतले की डुबुकवड्यांच्या आमटीला फार छान चव येते. खोबरंही चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेतलं. कांदा घातला, कांदाही चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा. लहानपणी चुलीमध्ये हा कांदा भाजला जायचा. पावसाळ्यात घरात कोणतीच भाजी नसायची, त्यावेळेला ही डुबुकवड्यांची आमटी बनवली की अगदी छान आणि मस्त व्हायची. चव अप्रतिम अशी लागते या आमटीची. सगळा कांदाही लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि काढून घ्यायचा आहे. भाजीला नसेल किंवा घरातल्या लोकांना नॉनव्हेज खायची इच्छा झाली तर तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. सगळा कांदाही मी यावरती काढून घेतला. आता टोमॅटो बियासोबत घेतलेला आहे, तोही छान असा खरपूस भाजून घ्यायचा, जेणेकरून याचा जास्त आंबटपणा आपल्या आमटीमध्ये उतरणार नाही. चांगला टोमॅटो मस्त असा भाजून घेऊयात. टोमॅटो भाजल्यानंतरही लोखंडी तव्यावर सगळा सगळे मसाले मीही भाजलेले आहेत. लोखंडी तव्यावरती छान असे हे मसाले भाजले जातात. चुलीत भाजलेल्या मसाल्यांची वेगळीच चव लागते, परंतु लोखंडी तव्यावरतीही एकदा असा मसाला नक्की भाजून पहा. सगळं हे काढून घेऊयात आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घेणार आहोत. आता इथे हे सगळे भाजलेले जिन्नस घेतलेले आहेत मी. लसूण आणि कोथिंबीर ही यावरती घालून घेऊयात आणि बारीक वाटून घेऊयात. मसाला थंड होतो आहे तोपर्यंत गोळ्यांसाठी बेसन पीठ मळून घेऊयात. इथं छोटी दोन पळी इतकं मी पीठ घेतलेलं आहे.
एक चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा यासाठी बेसन थोडं पचायला जड असतं ओवा घातल्यामुळे आणि ओवा पाचनशक्ती सुधारतो म्हणून थोडासा ओवा घातलेला आहे. थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीपूर हिंगही एक चुटकी घातलेला आहे. कोथिंबीर घालायची आहे चिरलेली थोडीशी आणि मीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठही घालून घेतलं. आता यामध्ये लसणाच्या चार ते पाच पाकळ्या अशा खिसून चा हे करायच्या आहेत, खिसून घ्यायच्या. याचा स्वाद खूप छान येतो या पिठामध्ये आणि गोळे अगदीच चविष्ट असे लागतात. जास्त नाही, चार ते पाचच लसूण कळ्या अशा खिसून घालायच्या आहेत. सगळा लसूण किसून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण जसं भजीसाठी मळतो तसं पातळसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला गोळे व्यवस्थित रश्श्यामध्ये सोडता येतील. पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि बाजूला ठेवून घ्यायचं. आता मसालाही छान मसालाही थोडंसं पाणी घालून बारीक मी वाटून घेतलेला आहे. एका एक कढई ठेवून घ्यायची आणि कढईमध्ये थोडंसं नेहमीच्या भाज्यांपेक्षा जास्त तेल घालून घ्यायचं. मी एक पळी आणि अजून अर्धी पळी, किटलीतली पळी आहे ही, याने मी तेल घालून घेतलेलं आहे. आता गोळ्यांचं पीठ भाजीला फोडणी करायच्या अगोदरच भिजवून ठेवायचं, जेणेकरून ते व्यवस्थित भिजलं जाईल. गोळ्यामध्ये गोळ्याच्या पिठामध्ये अजिबात अजिबात गाठी राहणार नाहीत, व्यवस्थित गोळे या रश्श्यामध्ये सुटले जातात. त्यामुळे फोडणी करायच्या अगोदर पीठ थोडं एक दहा मिनिटासाठी तरी भिजवून अगोदर ठेवायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आता फोडणी करून घेऊयात. थोडेसे घातलेले आहेत जिरे. जिरे चांगले तेलात तडतडले की कढीपत्त्याची एक डेंटल घेतली होती तीही घालून घेतली. एक डेंटल मसाल्यांबरोबर वाटली आहे. आता सगळा वाटून घेतलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपण यामध्ये ओवा आणि कढीपत्ता मसाल्यामध्येही वाटला आहे आणि रश्श्यामध्ये फोडणी देतानाही घातला आहे, त्यामुळे ही भाजी पचायला अगदी हलकी होऊन जाते. पाचनशक्ती कढीपत्त्याने आणि ओव्याने छान सुधारली जाते आपली. त्यामुळे आपले पारंपरिक लोक आजी आजोबां आजी आई आवर्जून यामध्ये ओवा कढीपत्त्याचा जास्त करून वापर केला जायचा. आता सगळा मसाला यामध्ये घालून चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. आता इथे मसाला भाजण्यासाठी फार काही वेळ लागत नाही, कारण आपण आधीच खूप छान असा मसाला भाजून घेतलेला आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत अगदी पटकन तेल सुटलं जातं, जास्त वेळ लागत नाही. त्यामध्ये सुके मसाले घालून घेते मी. बेडगी मिरची पावडर रंगासाठी घातलेली आहे एक टीस्पून. घरगुती साठवणीचा जो काळा मसाला असतो तो एक टीस्पून घातलेला आहे. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला एक टीस्पून घातला तरीही चालेल. आता सगळे हे मसाले अगदी जास्त सुके मसाले घालायची गरज नाही आहे, कारण धने जिरे आणि तीळ आपण अगोदरच भाजून घेतलेले आहेत. आता एवढे मसाले अगदी पुरेसे आहेत. फोडणीच्या मसाल्यामध्ये बनवतानाच खूप सारा गरम मसाला, कांदा घातलेला असतो, त्यामुळे जास्त मसाले घालायची गरज नाहीये. कांदा लसूण मसाला वापरत असाल तर थोडासा गरम मसाला घातला तरी चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून अर्धा मिनिटभर चांगलं परतून घेऊयात. अर्ध्या मिनिटभरातच चांगला मसाला भाजला गेला आहे, चांगलं तेल सुटलेलं आहे, चांगला सुका झालेला आहे. चला आता पाणी घालून घेऊयात. मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून मी यामध्ये घालून घेते. अगदी अगदी थोडंसं पाणी असं घालायचं, मसाल्याच्या वरती येईल इतकं. आणि मसाला या पाण्यासोबत छान शिजवून घ्यायचा, जेणेकरून मसाल्याचा थोडाफार जो कच्चा स्मेल राहिला असेल तो निघून जाईल. त्यामुळे थोडंसं पाणी घालून अगोदर असं छान शिजवून घेऊयात. चांगलं तेल सुटायला लागलं आहे. आता चला आता पाणी घालून घेऊयात. आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं. मला भाताबरोबर भाकरीबरोबर दोन्हीसोबत ही आमटी खायची होती, त्यामुळे मी भरपूर सारं असं पाणी घातलेलं आहे. जरी पाणी घातल्यानंतर रस्सा पातळ दिसला तरीसुद्धा गोळे घातल्यानंतर अगदी दाटसर होत होतो, त्यामुळे आपल्याला हवं तेवढं पाणी मसाल्याच्या हिशोबाने आपण घालायचं आहे. आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं, चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. थोडं जपून घालायचं, कारण गोळ्याचं जे पीठ भिजवलं आहे त्याच्यामध्येही आपलं मीठ आहे, त्यामुळे मीठ जास्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं कमी इतक्या प्रमाणातच चाखून मीठ घालायचं आहे. सगळ्या रश्श्याला अशी मस्त अशी उकळी येऊ देणार आहे. चांगली उकळी आली की मग गोळे सोडून घेणार आहोत. आता रश्श्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. पीठ असं पातळसर हवं आहे. आता हाताने छोटे छोटे गोळे जिथे उकळी फुटते आहे तिथे असे सोडायचे आहेत. जिथे उकळी फुटते तिथे गोळे सोडले तर ते एकमेकांना चिकटणार नाहीत. आणि पीठ या पद्धतीचं घट्टसर हवं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. यामुळे काय होईल, गोळे रश्श्यात सुटले जाणार नाहीत, अगदी व्यवस्थित शिजले जातील. हाताला थोडं पाण्याचा हात घ्यायचा आणि असे सगळे गोळे सोडून घ्यायचे आहेत. उकळी फुटते तिथे गोळे सोडायचे. छोटे छोटे गोळे मी सोडून घेतलेले आहेत. तुम्हाला जर गोळ्यांचं प्रमाण जास्त हवं असेल तर अजून थोडं बेसन पीठ भिजवलं तरी चालेल. मला अगदी थोडंसं हवं होतं म्हणून मी एवढंच बेसन पीठ सोडून घेतलेलं आहे. आता सगळे गोळे सोडून झालेले आहेत. अशी छान भाजी झाकण न ठेवताच गोळे अगदी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. अशी छान उकळी फुटली पाहिजे तिला. मीडियम गॅसच्या मीडियम गॅसपेक्षा कमी गॅसवरती भाजी छान शिजवून घेऊयात. पाचच मिनिटात छान असे हे गोळे शिजून रेडी होतात या पद्धतीचे.
हे पहा, अगदी रस्सा खमंग आणि छान लागतो. पाच मिनिटात भाजी आपली शिजून रेडी झालेली आहे. पाच ते सहा मिनिटं लागतात जास्तीत जास्त गोळे शिजायला. गोळे घातले की लगेचच भाजी खायला घ्यायची, जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर ती घट्टसर होते. त्यामुळे गोळे खायच्या वेळेलाच घालायचे आणि पाच सहा मिनिटं भाजी शिजवून द्यायची. वरून अशी कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी गोळ्यांची आपली भाजी रेडी झालेली आहे. थोडी प्लेटिंग करून दाखवते. मगाशी पातळ जरी रस्सा दिसत होता तरीसुद्धा गोळे घातल्यानंतर बऱ्यापैकी दाटसर झालेला आहे. अगदी नॉनव्हेजच्या भाजीला फिकी पाडेल अशी मस्त अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. अगदी छान मस्त अशी रेसिपी होते ही. या थंडीत नक्की बनवा आणि तुम्हाला तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली हे कमेंट करूनही मला नक्की सांगा. आता प्लेटमध्ये दाखवते. सातारा भागाला अशी मस्त अशी गोळ्यांची भाजी, भाकरी, कांदा, लिंबू आणि राईस या पद्धतीचा बेत असतो. अगदी रुचकर आणि छान होतो. एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लिंबू या रेसिपीमध्ये फार छान लागतं, तर लिंबाचा समावेश आवर्जून करा. एक घास घेऊन दाखवते या भाजीचा मी तुम्हाला, तो त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपली भाजी किती दाटसर आणि छान झालेली आहे ती. अगदी मस्त भाकरीसोबत रुचकर बेत आहे. नक्की करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा, मस्त रहा. Like, share, subscribe.